नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. नालासोपारा पूर्व आचोळे रोडवरील द्वारका हॉटेलमध्ये आज दिनांक तीस चार दोन हजार चोवीस रोजी दुपारी सव्वा तीन वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली आहे. या आगीत सात जण जखमी झाले आहेत. तिघांना मनपा रुग्णालयात आणि चौघांना एव्हरशाईन येथील आयसिस हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी भरती करण्यात आले आहे. यातील दोन ते तीन जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती आचोळे पोलिसांकडून मिळाली. भीषण आग विझवण्यासाठी मनपाच्या अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी पोचल्यावर आगीवर नियंत्रण मिळविण्यात अग्निशमन दलाला यश मिळाले आहे. या हॉटेलच्या बाजूला नवीन गटार बांधण्याचे काम सुरू आहे. जेसीबीच्या साहाय्याने काम सुरू असताना गुजरात गॅस पाईपलाईन फाटल्यामुळे ही घटना घडल्याचा प्रत्यक्षदर्शी व्हिडिओ समोर आला आहे.
ये देखिए, ये महानगर पालिका की बहुत बड़ी लापरवाही, मशीन में गड़बड़ हो गई और बहुत बड़ा हादसा होते होते रह गया। हाँ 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 और ये बहुत बड़ा हादसा हो चुका है
व्हिडिओमध्ये दिसून येते की अशी घटना घडू शकते असे काही नागरिक बोलतच होते आणि तेवढ्यातच हा अनर्थ घडलाच.
और ये बहुत बड़ा हादसा हो चुका है। ये आप देख सकते हैं,
महानगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे गॅस पाईपलाईनचा स्फोट होऊन त्याचे रूपांतर भीषण आगीत झाले.
बहुत बड़ा हादसा हो गया है।
या आगीत गंभीर जखमी झालेल्या व्यक्तीच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. त्यास जबाबदार कोण? काय महानगरपालिकेचे कर्मचारी यापुढे अशा घटना घडू नये त्याकडे लक्ष देतील काय आणि कधी? न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनच्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.